नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक वीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. मी राज्यातून दिनांक सतरा सप्टेंबर रोजी व्हॉट्सॲप माध्यमातून प्रथम एक अंदाज दिला होता व त्यामध्ये सांगितले होते की आजपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यात भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील असे सांगितले होते व आपणाला सतर्क केले होते व पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे सांगितले होते. त्याप्रमाणे त्या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला आहे. बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आहे. माझा हा दिलेला अंदाज शंभर टक्के खरा झाला आहे. तसेच आज नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई उपनगरात, कोकणात हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, जालना, लातूर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, अहिल्यानगर, संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या दिलेल्या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडू शकतात. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काल तालुक्याच्या बऱ्याच भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडलेला आहे. महत्त्वाचे, कालच्या अंदाजात दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे सांगितलेले आहेत व त्यामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता सांगितलेली होती. त्याप्रमाणे वाढ होणारे पुढील जिल्हे कोल्हापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव हे आहेत. तसेच दक्षिण भागातील आंध्र प्रदेश, तेलंगणा तसेच कर्नाटक राज्याचा उत्तर भाग येथे पण वरील सांगितल्याप्रमाणे पाऊस पडण्याची शक्यता आहे.
महत्त्वाचे, दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील काही भागातील पाऊसमान कमी होण्याची शक्यता असल्यामुळे या दिलेल्या तारखेदरम्यान शेतकरी मित्रांनी आपली पिके झाकण्याची व्यवस्था करूनच पिके काढावीत, कारण स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता असते. सतत वातावरणात बदल होत असल्यामुळे ज्या जिल्ह्यातील पिके काढायची आहेत त्या जिल्ह्याचे दावे एक दिवस अगोदर दिली जातील. दिनांक सव्वीस सप्टेंबरपर्यंतच पिके काढावी, त्यानंतर पिके काढू नयेत. जमले तर त्वरित मळणी करून घ्यावी व धान्य सुरक्षित ठिकाणी ठेवावे. अत्यंत महत्त्वाचे. शेतकरी मित्रांनो, मला असे वाटते आहे की पाऊस कमी होण्याची वाट पाहण्यापेक्षा जर आपली पिके वाळलेली असतील तर ती पिके शेतामध्ये चिखल जरी असला तर ती कापून काढून घ्यावीत व सुरक्षित ठिकाणी निवाऱ्याखाली ठेवावीत व ज्या दिवशी थोडा वेळ ऊन पडेल त्या दिवशी लगेच मळ मळणी करून घ्यावी. यामध्ये आपणाला त्रास आहे हे मी समजू शकतो, पण निसर्गापुढे कोणाचे काही चालत नाही. पाऊस हा अधूनमधून पडतच राहणार आहे, त्यामुळे वाळलेली पिके संपूर्ण वाया जाण्याची शक्यता आहे व सव्वीस सप्टेंबरनंतर तर हे पिके हाती लागणे अशक्य आहे असे मला वाटते आहे. त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीने पिके काढली तर आपल्या हाती काहीतरी लागेल असे मला वाटते आहे. सदर मी माझे मत व्यक्त केले आहे. शेवटी निर्णय आपण आपला घ्यावा. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.